चंद्रपुरात दोन दिवसापासून रेड अलर्ट दिलेला आहे आणि काल अ, मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, त्यामुळे नदी नाले ओढे जे आहेत ते दुथडी भरून वाहत आहेत. काल शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली होती. कोणत्याही प्रकारच्या अपेक्षित प्रकार घ- घटना घडू नये किंवा काही होऊ नये याकरिता शाळेचे मुलं आहेत जे ग्रामीण भागातून शहराकडे येतात, बसने प्रवास करतात, त्याच्यामुळे ना- नदी नाले जे आहेत ते दुथडी भरून वाहत आणि रस्ते बंद होतात आणि अशा कोणत्याही अडचणी निर्माण होऊ नये म्हणून त्यामुळे शाळेला सुट्टी देण्यात होती. अ, आज मात्र अ, पाऊस जे आहे तो सकाळपासून सुरू झालेला आहे आणि ज्या प्रकारे स्थिती जी आहे चंद्रपुरात सध्या पूर परिस्थिती निर्माण झाली नाही तरी आपत्ती व्यवस्थापन आणि जिल्हा प्रशासन, महानगरपालिका पूर्णपणे सज्ज आहेत. एकंदरीत जर पूर परिस्थिती निर्माण झाली, जेव्हा ज्या भागात पूर परिस्थिती होईल त्या भागातल्या नागरिकांना कशा प्रकारे रेस्क्यू करून त्या वेगवेगळ्या ठिकाणी ठेवता येईल अशी सगळी प्रकारची व्यवस्था जिल्हा प्रशासनाने केलेली आहे. आपत्ती व्यवस्थापने सगळे सज्ज आहेत, सगळ्या टीम सज्ज आहेत, पण आतापर्यंत कोणत्याही अ, पुराची परिस्थिती निर्माण झाली नसल्यामुळे सध्या तरी दिलासा आहे, पण पाऊस सुरू आहे याच्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी एक आनंदाचं वातावरण आहे. हैदर शेख, news eighteen lokmat, Chandrapur.